कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्रात अनिरुध्द बापूंच्या प्रेरणेने रक्तदान शिबिराचे आयोजन. Shri Guru Upasana foundation, Aniruddha academy of disaster management आणि संकल्प ब्लड सेंटर यांच्या माध्यमातून कुडूस आरोग्य केंद्रात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सद्गुरू अनिरुद्ध बापू यांच्या प्रेरणेने डोंगस ते कुडूस, अंबाडी, झिडके, वाडा या ठिकाणी उपासना केंद्र चालू असून या सर्व केंद्राच्या माध्यमातून दोन हजार चौदापासून आज तागायत कुडूस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. किमान दरवर्षी शंभरपेक्षा जास्त बाटल्या रक्तदान केले जाते. यावर्षीही सत्त्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केले असून परिसरात सर्व श्रद्धावान व बापूंचे भक्त यावेळी रक्तदान करण्यासाठी येत असतात.
अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण आज हा ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला आहे, काय सांगाल?
अ, हरिओम. अ, आज हा blood donation camp Aniruddha's academy of disaster मॅनेजमेंटच्या माध्यमातून आणि सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू यांच्या प्रेरणेने डोंगस ते कुडूस येथे वज्रेश्वरी, झिडके अंबाडी, वाडा या केंद्रांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. तर दोन हजार चौदा पासून हा ब्लड कॅम्प या आरोग्य केंद्रामध्ये कुडूसच्या होत आहे आणि डोंगस ते कुडूस केंद्राच्या माध्यमातून या ब्लड डोनेशनसाठी दरवर्षी किमान शंभरपेक्षा जास्त बाटल्या रक्त गोळा केलं जातं. या चार केंद्रांच्या माध्यमातून सर्व श्रद्धावान बापूंचे भक्त या कॅम्पसाठी इथे येत असतात आणि अ, भक्ती आणि सेवा याच्या माध्यमातून हा ब्लड कॅम्प अ, सद्गुरू अनिरुद्धांच्या प्रेरणेने कायमस्वरूपी हा चालत आलेला आहे. त्याचप्रमाणे अ, हरिगुरुग्राम, ज्याला आपण अ, न्यू इंग्लिश स्कूल बांद्रा येथे म्हणतो, इथे मेडा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प दरवर्षी होतो. त्या ब्लड डोनेशन कॅम्पच्या माध्यमातून सुमारे सत्तरपेक्षा जास्त ब्लड बँक आणि जवळजवळ पाच हजारपेक्षा रक्तबाटल्या आपण अ, संस्थेच्या माध्यमातून जमा करत असतो. आणि आपल्या इथे संकल्प ब्लड बँक कल्याण हे गेल्या अकरा वर्षापासून आपल्याकडे अ, अ, रक्त घेण्यासाठी येत असतात. तर डोंगोस्ते कुडूस केंद्राच्या माध्यमातून आणि अ, अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून अनेक उपक्रम या डोंगस्ते कुडूस केंद्रामध्ये चालतात. स्वच्छता उपक्रम असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचे कोर्स असतील, त्यानंतर गोधडी सेवा असेल, चरखा सेवा असेल, अ, त्याच्यानंतर अ, विद्याप्रकाश योजना असेल, शेतीचारा योजना असेल, अशा अनिरुद्ध बापूंच्या मार्गदर्शनातून अनेक सेवा चालतात आणि त्या सेवेचा एक भाग म्हणून हा ब्लड डोनेशन कॅम्प इथे दरवर्षी आयोजित करण्यात येतो. तर अ, आनंद वाटतो की अ, बापूंच्या प्रेरणेने हा कॅम्प याच्यामध्ये रक्तदात्यांना खूप आनंद होतो. बापू त्यांच्या भक्तांना नेहमी श्रद्धावान मित्र म्हणतात आणि मित्राने मित्रासाठी केलेलं हे का अतिशय सुंदर कार्य म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प. धन्यवाद.